नागपूर जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी एक धक्कादायक खुलासा उघड झाला आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नागपूर पोलिसांनी स्थापन केलेल्या एसआयटीने नागपूर विभागाच्या तत्कालीन शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार यांना संभाजीनगरमधून अटक केली आहे. वैशाली जामदार यांच्या अटकेनंतर या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या शिक्षण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पंधरावर पोहोचली आहे. दरम्यान एसआयटीचे प्रमुख पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आतापर्यंतच्या तपासात बोगस शिक्षक भरतीचा कारभार दोन हजार दहापासूनच सुरू होता. तेव्हापासून जवळपास एक हजार शिक्षकांना नागपूर जिल्ह्यात नियुक्त्या देण्यात आल्या असून त्यापैकी फक्त साडेतीनशे नियुक्त्या रीतसर प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आल्याचे समोर आले आहे.
शिक्षण उपसंचालक त्यांना काय त्यांचं नाव काय आहे आणि कसं इन्व्हॉल्वमेंट आहे?
परत परत देऊन टाक, परत देऊन टाक.
याच्यामध्ये आपण जे एस आय टी मार्फतीने या ठिकाणी दोन गुन्ह्याचे जे अ, गुन्हे दाखल झालेले आहेत, सदर आणि अ, सायबर पोलीस स्टेशनला, त्याच्या अंतर्गत आतापर्यंत आपण पंधरा लोकांना अटक करण्यात आले आहे. सध्या आमच्याकडे जे श- तत्कालीन शिक्षणाधिकारी चिंतामणी वंजारे होते, यांनाही आम्ही अटक करून एकोणतीस पर्यंत त्यांना कोर्टाने पी सी आर रिमांड दिलेला आहे. त्यानंतर आम्ही काल वैशाली जमादार यांनाही, जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन औरंगाबाद आहेत, यांनाही काल आम्ही ट्रान्झिट वॉरंट घेऊन या ठिकाणी अ, अटक करण्यात आलेले आहे. त्यांनाही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करू आणि त्यांच्या संबंधित जो काही त्यांचा निष्पन्न रोल त्या ठिकाणी झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करू.
सर, वैशाली जामदार तुम्हाला प्रतिसाद देत नव्हता, तुम्ही अनेक वेळा त्यांना नोटिसेस बजावल्या होत्या अशी देखील माहिती आहे आणि त्यामुळे तिकडे जाऊन त्यांना अटक करावी लागली.
हे त्याच्यामध्ये आम्ही अ, एक, अ, जो सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना अ, हजर राहण्यासंबंधी नोटीस बजावली होती. त्यांनी त्या ठिकाणी काय एक कारण कळवलं होतं की सध्या मला येता येणार नाहीये. नंतर आम्हाला ज्या सायबरच्या गुन्ह्यामध्ये पुन्हा आम्हाला त्यांचा रोल निष्पन्न झाला. त्यांच्या कार्यकाळात काही शालार्थ I D या ठिकाणी तयार झाल्याचं निष्पन्न झालं आणि म्हणून त्यांना आम्ही काल अ, अटक करण्यात आलेली आहे.
सर, कसा त्यांचा रोल कसा होता आणि काय किती शालार्थ आय साठी येतो करायला?
सर, या प्र आणि किती कालावधी?
त्याच्यामध्ये अ, जो काही कालावधी आम्ही दोन हजार दहा पासून या ठिकाणी आम्हाला जी काही माहिती प्राप्त झाली होती, त्या ठिकाणी अ, तत्कालीन आ- त्या ठिकाणचे अधीक्षक पाटील यांनी एफ आय आर दाखल केली होती. त्यांच्या स्क्रुटिनी समितीपुढं हे निष्पन्न झालं होतं की जे काही हजार अकराशे प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त अ, म्हणजे अ, नियुक्ती शालार्थ I D देण्यात आलेल्या होत्या, त्यापैकी फक्त साडेतीनशेच्या आसपास प्रकरणं त्यांच्याकडे प्राप्त होती. इतर प्रकरणं प्राप्त न होता सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑफिसकडून शालार्थ I D issue झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने काही शालार्थ I D जे आम्ही आतापर्यंत तीन तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणी अटक केलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न आम्हाला दिसून आला आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर जे काही तत्कालीन माध्यमिक अधिकारी सुद्धा त्यासोबत होते, त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चौकशी करत आहोत.
सर, या प्रकरणामध्ये सतीश मुंडे जे निवृत्त अ, शिक्षण उपसंचालक होते, त्यांना देखील अ, आपण अटक करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते फरार असल्याची माहिती आहे. काय तथ्य आहे?
त्यासंबंधी त्यांचाही रोल या ठिकाणी अ, निष्पन्न होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांचाही शोध घेत आहोत. त्या ठिकाणी अ,